नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की गुरुमा दुसरी तिसरी कोणी नसून माधवरावांचीही सख्खी आत्या असते. जयश्रीला खूप छळल्यामुळे जयश्रीला तिचा खूप राग येत असतो. ती गुरुमा आलेली असते तेव्हा जयश्रीचा पावला पावलावर अपमान करायला लागते. तिचं काहीच ऐकून घेत नाही. तिचा एवढा अपमान करून सुद्धा जयश्री मात्र मुकाट्याने सहन करत असते. त्या दोघी आपल्या बेडरूममध्ये जातात तेव्हा गुरुमा म्हणतात की अगं, तुझ्या चेहऱ्यावर राग हा माझ्याबद्दल स्पष्ट दिसत आहे. तुझा मी एवढा अपमान केला त्याबद्दल तुला माझा राग येणं साहजिकच आहे. तुझा अजून अपमान करण्याची सहनशक्ती तुझ्यात आलेली नाही आहे आणि तू अजूनसुद्धा स्वतःचा अपमान सहन करू शकत नाही हे तुझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे. जयश्री मात्र शांत बसलेली असते. ती त्यांना घाबरते. ती म्हणते की अहो पण तुम्ही माझ्याकडे असं का बघताय, मी काय केलंय? गुरुमा म्हणतात की जयश्री, तू या घराची कधीच चांगली सून बनू शकत नाहीस. तेव्हा आता पुढे काय होतंय हे पाहणं फारच इंटरेस्टिंग राहणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की जयश्री देवपूजा करून माधवरावांजवळ जाते, त्यांना प्रसाद देते. तेव्हा माधवराव म्हणतात की जसं तू देवाकडे काही ना काही मागत असते तशी वसुंधराची सुद्धा माफी मागून घे. तू काल जे काही केलं ते फार चुकीचं होतं. जयश्री म्हणते की ते या जन्मात तरी शक्य नाही, मी तिची माफी मागणं ती एवढी महान लागून गेलेली नाहीये. माधवराव म्हणतात की जो तुझ्या चेहऱ्यावर जो हा पश्चाताप दिसतो ना तो तरी जाईल. अगं थोडा वेळ थांबली असतीस तर आकाशने तुझं कौतुक करणारच होतं ना. वसुंधराचं मन मोठं आहे, तिनं चिठ्ठीत सुद्धा तुझ्याबद्दल किती काय काय लिहून दिलं होतं आणि तू तिच्यावर संशय घेऊन हात उगारलास. जयश्री म्हणते की कशावरून त्या चिठ्ठीवर तिने लिहिलेच असेल, आकाशरावाने वसूची बाजू सांभाळून घेण्यासाठी कशावरून आकाश म्हटला नसेल. माधवराव म्हणतात की जयश्री, दुसऱ्या बाजूने सुद्धा विचार करत जा. अगं थोडा वेळ थांबायला काय झालं होतंस, लगेच फटकी निर्णय घेतलास, ते कसं वाटलं सांग बरं, तुझीच मान खाली गेली ना. वसुंधरा मात्र आकाशच्या नजरेत उठली. तू जर हे असं करत राहिलीस तर वसुंधराचं माहीत नाही, पण आकाशमध्ये आणि तुझ्यामध्ये नक्कीच ताटातूट होईल. जयश्री माधवरावांना काही बोलणार एवढ्यात माधवराव म्हणतात की जा आत्ताच्या आत्ता माफी माग. ती निघालेली असते तेवढ्यात वसुंधरा खाली येते आणि म्हणते की बाबा, आईने मला माफी मागायची काहीच गरज नाही. अहो मी काही एवढं मोठं केलेलं नाही, त्या मला माझ्या आईसारख्या आहेत. त्या जरी मला मुलगी मानत नसल्या तरी मी त्यांची मुलगीच आहे हे मी समजते आणि त्यांनी माझ्यावर हात उचलला याचं मला काहीच वाईट वाटलेलं नाही आहे. वाईट या गोष्टीच वाटलं की ही सगळी गोष्ट गैरसमजातून निर्माण झाली. तेव्हा माधवराव म्हणतात की बघ जयश्री, हिच्या मनाचा मोठेपणा बघ. जयश्री तोंडवाकडं करून उभी असते. वसुंधरा म्हणते की बाबा तुम्ही आज गोळी का नाही घेतली, तुम्ही गोळी घ्यायला विसरलात ना. माधवराव मुद्दामून नाटक करत म्हणतात की नाही मी गोळी घेतली अगं वसुंधरा. तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही बाबा, तुम्ही आज गोळी घ्यायला विसरलात. मी तुमच्या रूमच्या आवरावर करताना माझं तुमच्या गोळ्यांवर लक्ष असतं. आज तुमची गोळी कमी झालेली नाही, ही घ्या गोळी, मी गोळी आणली आहे खा. माधवराव जयश्रीला वसुंधराची काळजी दाखवत म्हणतात की हो अगं मी विसरून गेलो, दे मला गोळी, म्हणून ते गोळी खातात.
माधवराव जयश्रीला दाखवून देतात की ज्या वसुंधराला तू सारखी पाण्यात बघत असते तीच आपल्या कुटुंबाची किती काळजी करते. तेवढ्यात आकाश तिथे येतो. जयश्री त्याला प्रसाद द्यायला जाते, पण आकाश प्रसाद न घेताच निघून जातो. वसुंधरा आणि माधवरावसुद्धा निघून जातात. जयश्री म्हणते की वसुंधरा, तुला फार मोठेपणा गाजवायचा असतो ना गं, पण नाही तुझी एक दिवस मी सगळ्यांसमोर लाज काढली तर माझं नावसुद्धा जयश्री नाही आहे, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तनयाचे कारनामे दिवसेंदिवस वाढत चाललेले असल्यामुळे घरातले सगळे घाबरलेले असतात. तनयाने सकाळी सकाळी सगळ्यांसाठी इडली बनवून बाहेर आणतात. खरं तर ती इडली खायची कोणालाच इच्छा नसते, पण तनयाला कोणीही काही ना दाखवत नाही. वसुंधरा मुलांना शोधत बाहेर जाते. मुलं बाहेर दिसत नाहीत, पण त्या गुरुमाच्या दोन आपल्या मुली येतात आणि सांगतात की माधवराव असतील त्यांना बाहेर पाठवून द्या. वसुंधरा म्हणते की ते आतमध्ये आहेत, चला ना आतमध्ये. तर ते म्हणतात की नाही, माधव ठाकूर आहेत, त्यांना बाहेर पाठवून द्या, त्यांनी बोलवल्याशिवाय आम्ही आत येणार नाही. हे बोलताच वसुंधरा म्हणते की ठीक आहे. ते आतमध्ये जाऊन बाबांना म्हणते की बाबा, बाहेर दोन मुली तुम्हाला भेटायला आलेल्या आहेत, त्यांना आतमध्ये आणा ना. माधवराव म्हणतात की बरं झालं, मी सुद्धा वाटच बघत होतो, वाचलो मी आज. हे सगळं बघताच घरातले सगळे हसायला लागतात. माधवराव म्हणतात की अगं पण त्या मुलींना तूच आत का नाही आणलंस? वसुंधरा म्हणते की अहो त्या येत नाही आहे, ते तुम्ही चला. माधवराव बाहेर जातात तेव्हा त्यांना कळतं की त्या गुरुमा योगिनीच्या आपल्या आहेत, म्हणून त्यांना आतमध्ये आणतात. आतमध्ये आल्यानंतर त्यांना घरात खूप कलश दिसतो, म्हणून त्या म्हणतात की आता मला 2 मिनटं शांती हवी आहे. सगळेजण आपापल्या रूममध्ये जात असताना त्या म्हणतात की नाही, कोणीही कुठेही जायची गरज नाही आहे, ते आहेत त्या ठिकाणीच बसून तपश्चर्या करायला लागतात. उठतात आणि सगळ्यांचं मन शांत करण्यासाठी आपला हात हातात घेऊन बघतात. सगळे शांत होतात. शेवटी तनया म्हणते की माझा हात राहिला, म्हणून ती परत तिच्या हातात जाते. सगळ्यांच्या हात हातात घेऊन झाल्यानंतर म्हणते की तुमच्या घरात 4 बारकी मुलं आहेत. तेव्हा माधवराव म्हणतात की नाही, 3च बारकी मुलं आहेत. तरीसुद्धा ती म्हणते की नाही, 4च आहेत. सगळ्यांना प्रश्न पडतो की आता हे चौथं बाळ कोण आहे, म्हणून सगळेजण तनयाकडे बघायला लागतात. तनया बावळटासारखे आपल्या हात बघत बसलेली असते. ते म्हणतात की ठीक आहे, मला गुरुमांना सांगायला हवं, ते कधी येतात ते त्यांची वेळ मी सांगते. म्हणून त्या बाहेर जाऊन गुरुमाशी बोलून आतमध्ये येतात आणि म्हणतात की गुरुमा सायंकाळी 5 नंतर येतील. हे म्हटल्यानंतर घरातल्या सगळ्यांची धांदल उडते का आणि तेच घरातल्या साफसफाईला लागतात. जयश्री मात्र आता आपण काय करायचं यामुळे घाबरलेली असते. ते आपल्या रूममध्ये जाऊन बसते. तनया उत्सुकतेच्या पोटी जयश्रीच्या रूममध्ये जाते आणि म्हणते की आई काय झालं, तुम्ही एवढ्या का घाबरलेले आहात? अहो त्या फक्त गुरुमास्तर आहेत ना. तेव्हा जयश्री म्हणते की अगं तनया, तुला असं वाटतं तसं नाही आहे, ती गुरुमा दुसरी तिसरी कोणी नसून ह्यांची आत्या आहे. अगं त्यांनी मला खूप छळलं आहे, हे असंच का झालं, ते तसंच का झालं, हे का नाही केलं, ते का नाही केलं, कंबर मोडेपर्यंत माझ्याकडून काम करून घेतलं पण कधीच खुश झाल्या नाहीत. तनया म्हणते की अगं मग आता? तेव्हा ती जयश्री म्हणते की अगं हातावरच्या रेषा पुसून जातील, एवढा त्या माझा छळ करायचा. तेव्हा तनया म्हणते की बरं झालं हातावरच्या रेषा जातात, मी ना त्यांना सांगेन माझ्या हातावरच्या सगळ्या वाईट रेषा पुसून टाका. हे ऐकल्यावर जयश्री म्हणते की अगं तनया तू बावळट आहेस का? अगं हातावरच्या रेषा जातील म्हणजे हातावरच्या रेषा जाईपर्यंत काम करावं लागतं.
बरं, मी तुला हे सांगितलेस, तू हे कोणाला सांगू नकोस. त्या आल्या की त्यांचा मानपान करायचा, आदर करायचा, लक्षात ठेव, ही गोष्ट कोणालासुद्धा कळाली नाही पाहिजे. तनया हो म्हणते. तनया जयश्रीने सांगितल्यामुळे खूप घाबरते. आपल्या रूममध्ये जाते आणि बॅग भरायला लागते. अखिल तिथेच असतो. अखिलला कळत असतं की तनया का जाते. तेव्हा अखिल म्हणतो की अगं तनया, तू का निघालीस? तनया म्हणते की नाही, मी निघाली, त्या गुरुमा येणार आहेत ना, कडक आहेत खूप, आईने मला सगळं सांगितलं, मी जाते, बसू द्या त्या वसुंधराला एकटीला कामं करत, मला काय करायचं, मी आपली इथून निघून जाते. म्हणून ती बॅग भरायला लागते. अखिल तनयाची जिरवण्यासाठी म्हणतो की बरं ठीक आहे, तू जा, जायला काहीच हरकत नाही आहे, पण लक्षात ठेव, वसुंधरा वहिनी त्यांची सगळी उठाठेव करणार, त्यांच्या मनाप्रमाणे वागणार आणि जर त्यांनी त्यांचं मन जिंकलं तर सगळं क्रेडिट तिला जाणार आणि वरून त्यांनी दिलेला आशीर्वादसुद्धा तिलाच जाणार. मग लक्षात ठेव, तुला काहीच भेटणार नाही. ह्या लालचेपायी तनया तयार होते. ती म्हणते की अखिल नाही जाणार मी, मी सुद्धा त्या गुरुमांचं सगळं करणार. अखिल मनातल्या मनात हसत असतो. तनया आपली बॅग भरलेली काढून ठेवते आणि गुरुमांच्या येण्यासाठी तयारी करू लागते. अख्खं घर बाहेर येऊन साफसफाई करत असतं. कुठलाच कोपरा धुळीचा, जळमट, सगळं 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 साफ करायचं चाललेलं असतं. वसुंधरासुद्धा सगळ्यांना तोडीस तोड साफसफाई करायला लागलेली असते. माधवराव म्हणतात की खूप दिवसांनी आपल्या घरात साफसफाई झाली आणि हो, कुठलाही कोपरा सोडू नका. त्या गुरुमा योगिनी आहेत ना, त्यांना कुठल्याही घरातलं कोपऱ्यातलं जळमट दिसतं कामा नाही, त्यांची नजर खूप तीक्ष्ण आहे. हे ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते की हो बाबा, तुम्ही काहीच काळजी करू नका, आपल्याला जमेल तेवढं आपण सगळं सगळं प्रॉपर शक्य करू. हे ऐकल्यानंतर माधवराव म्हणतात की बरं झालं. तन्या म्हणते की अहो पण ते गुरुमा तर आहेत ना, आणि त्या कोण योगिनी त्या, त्यांच्यासाठी एवढं का करायचं? आकाश म्हणतो की गुरुमा योगिनी आहेत त्या, आणि योगिनी जी म्हणायचं त्या मोठ्या आहेत आपल्यापेक्षा. हे ऐकल्यानंतर तनयाचं तोंड पडतं. वसुंधरा म्हणते की हो अहो, त्यांना जरी त्या गुरुमा नसतील तरी त्यांना आध्यात्मिक ज्ञान आहे, त्यामुळे आपल्याला त्यांचा आदर करायलाच हवा. असं म्हणून वसुंधरा आपल्या कामाला जाते. आपल्या बेडरूमची साफसफाई करण्याकरता ती आपल्या स्टूलवर चढून साफसफाई करत असते. आकाशसुद्धा मदत करत असतो, पण त्याला कामाचा फोन येतो. तेवढ्यात वसुंधरा स्टूलवरून खाली पडते आणि आकाश आणि ते दोघंसुद्धा बेडवर पडतात. आकाश सॉरी म्हणत परत उठतात आणि कामाला लागतात. तेवढ्यात गुरुमा दुसऱ्या दिवशी येणार म्हणून जयश्री आपल्या पूर्णपणे तयारी करत असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.